भारत विकास परिषदेच्या विकलांग केंद्राच्या वतीनं दिव्यांगांना अत्याधुनिक कृत्रिम मॉड्युलर पाय आणि हात व कॅलिपर मोफत बसवण्यासाठी राज्यस्तरीय दिव्यांग शिबिर पुण्यात आयोजित करण्यात येणार आहे. सोमवार दिनांक 16 डिसेंबर 2024 रोजी खराडी येथील ढोले पाटील कॉलेज, इऑन IT पार्कजवळ हे शिबिर पार पडेल. संस्थेच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त हा उपक्रम आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती भारत विकास परिषद विकलांग पुनर्वसन केंद्राचे विश्वस्त व केंद्रप्रमुख विनय खटावकर यांनी आज कोल्हापुरात दिली. सोमवारी 16 डिसेंबरला दुपारी 3:30 वाजता राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांची दिव्यांग शिबिरास भेट आणि रौप्य महोत्सवी वर्षाच्या समारोप प्रसंगी मार्गदर्शन होईल. ते पुढे म्हणाले, भारत विकास परिषद ही सेवा आणि संस्कार क्षेत्रात निस्वार्थपणे काम करणारी राष्ट्रव्यापी संघटना आहे. दिव्यांगांना कृत्रिम अवयव बसवणं हा प्रमुख राष्ट्रव्यापी सेवा प्रकल्प आहे. भारतातील 13 विकलांग केंद्रांपैकी पुण्यात एक केंद्र कार्यरत असून कायमस्वरूपी असलेलं हे केंद्र गेल्या 25 वर्षापासून अखंड कार्यरत आहे. कोणत्याही सरकारी मदतीशिवाय समाजाच्या आधारावर दरवर्षी सुमारे 5000 दिव्यांगांना याचा लाभ होतो. ते पुढे म्हणाले, गेल्या 5 वर्षापासून परंपरागत जयपूर फूटऐवजी 50,000 रुपयांचा अत्याधुनिक कृत्रिम मॉड्युलर पाय आणि हात आणि पोलिओ कॅलिपर मोफत बसवण्यात येतात. पुण्यातील या शिबिरात 1000 दिव्यांगांचं उद्दिष्ट आहे. लाभार्थींना कोणतेही आर्थिक निकष नसून राज्यातील सर्व होतकरू दिव्यांग यात सहभागी होऊ शकतात. मोफत दिव्यांग शिबिराचा लाभ घेण्यासाठी दिव्यांगांनी स्वतः पूर्वनोंदणी करणं आवश्यक आहे. नोंदणीसाठी संपर्क 9175558356, 9422797106, 8551064204 या क्रमांकावर संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलं. या शिबिरासाठी महाराष्ट्र natural gas limited, bridge next, auto hanger, Dhole Patil education society, Vatsalya trust, rotary club of Pune heritage यांचा आर्थिक सहयोग लाभलेला आहे.
नमस्कार, मी विनय खटावकर, भारत विकास परिषद विकलांग केंद्र पुणेचं विश्वस्त आणि केंद्रप्रमुख. आमची संस्था दिव्यांगांना कृत्रिम पाय मोफत बसवून देते गेले 25 वर्षापासून आणि या आमच्या संस्थेचे आता 25 वर्ष पूर्ण झाले म्हणून रौप्य महोत्सवी वर्ष सांगता समारोह आहे. त्या सांगता समारोहाला परमपूजनीय सरसंघचालक राष्ट्रीय स्वयंसेवक संघ माननीय मोहनजी भागवत येणार आहेत आणि त्यांच्याच उपस्थितीत एक महादिव्यांग शिबिर संपन्न होते, ज्या शिबिराचं दिव्यांगांचं उद्दिष्ट, लाभार्थी उद्दिष्ट आम्ही 1000 दिव्यांग ठेवलेलं आहे आणि गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्येही त्यामुळे ती नोंद होण्याची शक्यता आहे. त्यामुळे 1000 दिव्यांगांना आम्ही कृत्रिम पाय देत आहोत. आता मी आपल्यामार्फत एवढीच विनंती करीन की दिव्यांगांपर्यंत, सगळ्या दिव्यांगांना मी आव्हान करीन की तुम्ही ह्या संधीचा फायदा घ्या. दिव्यांग बंधूंनो, आम्ही तुम्हाला जयपूर फूट नाही तर अत्याधुनिक कृत्रिम मॉड्युलर पाय, ज्याची कमर्शियल किंमत, खाजगीमध्ये किंमत 50 ते 75 हजार रुपये आहे, असा कृत्रिम पाय आम्ही तुम्हाला मोफत देणार आहोत. आम्ही म्हणजे आम्ही काही मी असं नाही, समाज देत असतो, समाजाच्या आधारे तुमची आम्ही सेवा करत असतो. त्यामुळे मी जयपूर, आमचे घोषवाक्यच आहे, जयपूर फूट आता बास, बसवा मॉड्युलर पाय खास. त्यामुळे तुम्हाला दिव्यांग, बऱ्याचशा दिव्यांग बंधूंना माहिती आहे मॉड्युलर पाय म्हणजे काय. तर हा मॉड्युलर पाय तुम्ही नक्की बसवून घ्या आणि नोंदणी करा. फक्त याच्यामध्ये एकच आहे, फोनवर नोंदणी करायची, कुठल्याही कागदपत्रांची आवश्यकता नाही. फक्त फोनवर नोंदणी होणं आवश्यक आहे. आणि 16 डिसेंबरला त्यामुळे आमच्या सूचनेप्रमाणे तुम्हाला पुण्याला ढोले पाटील कॉलेज खराडी इथे यावं लागेल. त्याचा नंबर सांगतो फक्त एक मिनिट, नंबर कंटिन्यू करून घ्या. 917 555 8356, 94227 97106. रिपीट करतो, 94227 97106. या नंबरवर सगळ्या दिव्यांगांनी त्वरित नोंदणी करावी ही नम्र विनंती. धन्यवाद.
राज्यातून किती दिव्यांग सहभागी होतील किंवा राज्यातील दिव्यांगांना काय आवाहन करावं?
हा राज्यस्तरीय हे दिव्यांग महाशिबिर आहे, त्याच्यामुळे संपूर्ण राज्यातून या शिबिरासाठी दिव्यांग येणार आहेत. मी दिव्यांगांना आव्हान करेन की तुम्ही खूप मोठ्या संख्येने या. तिथे भोजन वगैरे सगळी व्यवस्था आपण ठेवतो आहोत. तिथे सोबत्यांची पण व्यवस्था आहे, तुमच्यासोबत जे मदतीला येतील घरचे मित्र कोणी असतील त्यांचीही व्यवस्था ठेवणार आहोत. त्यामुळे जास्तीत जास्त दिव्यांगांना याव्या. कोल्हापूरकरांना तर मी अधिक आवाहन करीन की तुम्ही सकाळी पहाटे निघूनसुद्धा येऊ शकताय. त्यामुळे कोल्हापूरकरांना मी विनंती करीन, कोल्हापूर जिल्ह्यातल्या दिव्यांगांना विनंती करीन की तुम्ही शेकडोंच्या संख्येने या, फक्त नोंदणी करा आधी, नक्की या आणि या संधीचा लाभ घ्या.
नाव सांगा सर.
मी विनय खटावकर, पुण्याला असतो. या भारत विकास परिषद विकलांग केंद्राचा ट्रस्टी आहे आणि केंद्रप्रमुख म्हणून दायित्व आहे.